मान्सूनची ठाण्यात दमदार हजेरी मान्सूनने राज्यात जोरदार हजेरी लावली असून ठाण्यात सलग दोन दिवस सरी बरसत आहेत शनिवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास एक तासातच ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाची सदतीस पूर्णांक सहा मिलीमीटर नोंद झाली आहे ठाणे शहरासह जिल्ह्यात पावसाचं आगमन झालं आहे शनिवारी पहाटे पावसाने लावलेल्या हजेरीमध्ये पंचवीस पूर्णांक पाच मिलीमीटरची नोंद झाली आहे त्यानंतर दिवसभर गायब असलेला वरुण राजा रात्री जागा झाला होता मध्यरात्री <णली> दीडच्या सुमारास पावसाच्या सरी जोरदार बरसल्या अवघ्या तासाभरामध्ये सोळा पूर्णांक शहात्तर मिलीमीटर इतकी पावसाची नोंद झाली त्यानंतर पहाटे साडेचार वाजता पुन्हा पावसाला सुरुवात झाली साडेपाच पर्यंत ठाण्यामध्ये सुमारा पंधरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे त्यानंतरही सकाळी साडेआठ वाजेपर्यंत पावसाची रिपरिपी सुरूच होती त्यामुळे मध्यरात्री दीड ते सकाळी साडेआठ या, या सात तासांमध्ये एकूण सदतीस अशी पावसाची नोंद झाली आहे विशेष म्हणजे गेल्या दोन दिवसांच्या पावसाचा अंदाज घेतला असता आतापर्यंत बासष्ट पूर्णांक अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे ठाण्यात पाणी साचल्याच्या घटना देखील घडल्या नाहीत मात्र झाडे कोसळण्याचं सत्र हे सुरूच होतं रविवारी सकाळी साडे दहाच्या सुमारास सरई धोबियाळी येथील श्रीनाथ प्लाझाजवळ झाड उन्मळून पडले शनिवारी मध्यरात्री पाऊस सुरू असतानाच मुंब्रा येथील नोरीबाबा दर्गाजवळ झाड कोसळून दोन वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे